नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणूया की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो नमोचा 6वा हप्ता आहे त्याविषयी एक नवीन GR सरकारने निर्गमित करण्यात आलेला आहे. मग तो कोणत्या दिवशी येणार आणि त्या GRमध्ये नेमकं काय नमूद करण्यात आलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर शेतकरी मित्रांनो नवीन चॅनलवरती आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय व निधी खर्चाकरिता आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी घोषणा करण्याबाबत. तर बघू शकता, हा GR जो आहे 30 जानेवारी 2025ला निर्गमित करण्यात आला आहे. तर नेमकं त्याचं बघूया नेमकं अपडेट काय आहे या GRमध्ये. तर केंद्र शासनाने अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही 100% केंद्र पुरस्कृत योजना राज्यात 1/12/2018 पासून राबविण्यात संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी व त्यांच्या कुटुंबियांना रुपये 2000 प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात 6000 रुपये प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. सदर हो योजनेसमरूप शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी राज्य शासनाची अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यात राबविण्यास संदर्भ क्रमांक 2 च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी व निधीचे आहरण व संवितरण करण्याकरिता आहरण व संवितरण अधिकारी घोषणा करण्याबाबतचा प्रस्ताव कृषी संचालक व विस्तार व प्रशिक्षण कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संदर्भ क्रमांक 3च्या पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता. सबब उक्त योजनेच्या प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी व प्रशासकीय निधीचे आहरण संवितरण करण्याकरिता आहरण व संवितरण अधिकारी घोषणा करण्याबाबत शासनाची विचार धारणा होती. जसं की शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रशासकीय निधीच्या आहरण व संवितरणाकरिता आहरण व संवितरण अधिकारी या प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी खालीलप्रमाणे घोषित करण्यात येईल. म्हणजे की हे अधिकारी नवीन घोषित करण्यात आलेले आहेत आणि या अधिकाऱ्यांचे हे काम असेल की नमो शेतकरी योजनेचे किती लाभार्थी आहेत आणि त्या लाभार्थीसाठी किती निधी लागणार आहे आणि तो सर्व अहवाल 8 ते 15 दिवसामध्ये सरकारकडे म्हणजे आपल्या राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल आणि तो अहवाल पाठवल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा म्हणजे जी तारीख फिक्स करण्यात येईल, म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता येणार आहे, पण त्याच्या अद्याप म्हणजे तारीख स्पष्ट झालेली नाही. म्हणजे PM किसान योजनेचा बघू शकता तो 24 फेब्रुवारी 2025ला 19वा हप्ता येणार आहे, पण तो बिहारमधून वर्ग केला जाणार आहे. म्हणजे की आपला जो नमो किसान योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो स्पेशली त्याचा एक इव्हेंट होईल, म्हणजे सरकार त्याच्यासाठी एक नवीन सभा घेईल आणि त्याच्यामध्ये जो नमो किसान योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो वाटप केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आजचं जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.